विरोधी पक्ष नेत्यांनी अर्थव्यवस्था एक लाख कोटी करण्याचा मुद्दा उपस्थित केला. मला नम्रपणे त्यांना सांगायचं आहे, ती एक लाख कोटी नाही, वन ट्रिलियन डॉलर म्हणजे सध्याच्या डॉलरचा दर आहे अध्यक्ष महोदय, वन ट्रिलियन डॉलर म्हणजे ब्याऐंशी लाख चौऱ्याऐंशी चौऱ्याण्णव हजार कोटी रुपये. चौऱ्याण्णव. एक तर आपली आकडेवारी चुकली असेल किंवा समजण्यात गफलत झाली असेल, पण जेव्हा अध्यक्ष महोदय आपण उद्दिष्ट ठरवतो त्यावेळी एवढ्या मोठ्या चुकीचं समर्थन करता येत नाही. विरोधी पक्ष नेत्यांनी ही दुरुस्ती करून घ्यावी, म्हणजेच महाराष्ट्राचं नेमकं उद्दिष्ट काय ते त्यांच्या लक्षात येईल. कदाचित ब्रीफिंगवाल्यांनी जरा नीट लक्षात ठेवा, कुठलेही आकडे देता त्यांना, नाहीतर परत चुकीचे आकडे त्यांना दिले ना तुमच्याकडेच बघतो आता. त्याच्यामध्ये अध्यक्ष महोदय राज्य
आता कुसुमाग्रजाची दिली, त्यांच्याकडे जरा डोळे वगळून बघा, डोळे वर करून बघा. एक, तुम्हाला चुकीचे जे काही आकडे तुमच्याकडे दिले गेले असतील, दहा टक्के वाढ ही खरं तर दहा टक्के वाढ कशी म्हणू शकतो आपण? तुम्हाला माहित आहे दहा टक्के वाढ ही आपण महागाई निर्देशांकाचे पाच टक्के असतात. आता हे काय ब्रीफिंगचा विषय, जी प्रत्यक्ष वाढ आहे ती पाचच टक्के आहे, मग तुम्हाला दहा टक्के दिली, तिकडे जरा डोळे काढून बघा, त्यांच्यावरही कारवाईचं सांगा. म्हणजे हे माझी हरकत एवढीच आहे दादांना की चुकीचं नाही, आम्ही खात्री करून दादा आम्ही खात्री करूनच घेतो.
कोणीही कुठेही डोळे मिचकू नका, बघू नका, कारण ह्या गॅलरी अदृश्य आहेत.
आम्हाला ब्रीफिंग जरी प्रत्येकालाच ब्रीफिंग लागते, पण खात्री करून घेतो, हे लक्षात घ्या.
आता काय झालंय अध्यक्ष महोदय, काय
नाही, संरक्षण द्या अध्यक्ष महोदय, काय चाललंय सभागृह? अध्यक्ष तिकडचे ओरडायला लागले, तुम्ही काही बोलत नाही, हे बरोबर नाही तुमचं.
नाही काय नाही नाही एक मिनिट आदरणीय नाही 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 ज्येष्ठ सदस्य आदरणीय बाळासाहेब थोरातांना मी एवढंच सांगू इच्छितो की सध्या आपण पण जे उठून बोलत आहात ते काही योग्य नाही. सध्या सध्या मुख्य उपमुख्यमंत्र्यांचं उत्तर चालू आहे. उत- नाही पण मी परवानगी दिलीच नाहीये, इंटरप्शनला परवानगी देऊ शकत नाही. आता बोला आपण, हे नियमाच्या बाहेर आहे, हे पण त्याची नोंद घ्या.
शंका अध्यक्ष महोदय, यावा आपण रास्त काही शंका निरसन करून घेताना काही बिघडत नाही. अर्थमंत्री त्याकरता समर्थ आहे उत्तर देण्याकरता, परंतु आपण ज्यावेळेस आपण ग्रॉस स्टेट डोमेस्टिक प्रॉडक्टच्या संदर्भात बोललो होते जीएसडीपीच्या बाबतीत, त्यामध्ये अडतीस लाख एकोणऐंशी हजार होतं आपलं उत्पन्न असं म्हटलं. जे अनालिसिस आपलं आहे बजेट अनालिसिस, त्यामध्ये the gross state domestic product of Maharashtra तेवीस चोवीस at current prices The projected to be अडतीस लाख एकोणऐंशी हजार crores amounting to growth of ten over percent बावीस तेवीस असं म्हटलंय. हे बेचाळीस लाख कसे झाले कळायला तयार नाही. आपल्या अनालिसिसमध्ये असं म्हटलेलं आहे की हे सगळं उत्पन्न या वर्षाचं अडतीस लाख एकोणऐंशी हजार आहे.
थांबा थांबा,
असं असताना आपण ती जी ग्रोथ दाखवली ती ग्रोथ दाखवूनच अडतीस लाख आहे, ती ग्रोथ दाखवून अडतीस लाख झालेलं आहे. आपण त्याच्यावर बेचाळीस केलं गेलं. मला असं वाटतं, शंका आहे माझ्या मनामध्ये की ते चुकीचं सांगितलं गेलं.
अध्यक्ष महोदय, माझ्याकडे छापिले, मी चुकीचं सांगणार नाही. त्यांनाच कोणाचा मेसेज आला ना त्याच शाण्याने चुकीचा दिलाय. काय काय जण काय काय जण स्वतःला इथं फार शहाणी समजायला लागलेली. हा अध्यक्ष एक मिनिट, काही काही जण म्हणली.
नाही नाही बसा, बसून घ्या. नाही आता बस, आता तुम्ही भाषण त्यांचा रिप्लाय चालू घेऊया.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, मी
नाही नाही आता नाव नाही घेतलंय त्यांनी तुमचं. अहो तुमचं नाव कुठे घेतलंय?
अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय इथं विधानसभेच्या अध्यक्षावर हेतुआरोप केलेला चालतो.
नाही नाही रिप्लाय चालू ठेवूया आपण.
विधानसभेचा अध्यक्ष महत्वाचा आहे का सदस्य महत्वाचा आहे?
नाव नाही घेतलं असं रिप्लायच संपणार नाही.
अध्यक्ष महोदय, मी आपल्याला म्हणजे जरूर ज्येष्ठ सन्माननीय सदस्य बाळासाहेबांना सन्माननीय सदस्य बाळासाहेबांना मुद्दा काढण्याचा अधिकार आहे. मी तुटीचा क कल आणि स्थूल राज्य उत्पन्नाची टक्केवारी, अध्यक्ष महोदय, हे बजेट त्याच्याबद्दलचं जे आहे ब्रीफ ते अध्यक्ष महोदय तुम्हाला पाठवतो आणि मी पण तुम्हाला नंतर पिंक बुक पाठवतो बाळासाहेब, तर जरूर हे का तेवीस चोवीस मध्ये ऐका ना, अडोतीस हजार एको अडोतीस लाख एकोणऐंशी हजार सातशे ब्याण्णव आणि चोवीस पंचवीस मध्ये बेचाळीस लाख सदोतीस सदुसष्ट हजार सातशे एक्क्याण्णव.
विरोधी पक्ष नेते, नाही नाही खाली बसून बोलू नका, नियमांचं पालन करा.
हे इकडे हे साहेबांना देऊ. तर अध्यक्ष महोदय, असं काही चुकीचं सांगायचं कारण नाही आणि मी तर कधीच सांगणार नाही.
नाही नाही सभागृहात डेकोरम मेंटेन करा, असं नाही चालणार, बसून बोलू नका.
अध्यक्ष महोदय, मला विनम्रपणे सांगायचं आहे की आपण ज्यावेळेस एखादं उद्दिष्ट ठरवतो त्यावेळेस एवढ्या मोठ्या चुकीचं समर्थन खरं तर करता येणार नाही अध्यक्ष महोदय.